नमस्कार, मी DR HIRALAL PAWAR, हृदयरोग तज्ज्ञ, नाशिक. आज आपण एक महत्त्वाच्या विषयासंदर्भात चर्चा करूया. Postprandial Angina म्हणजे जेवण केल्यानंतरून साधारणतः 1 ते 2 तासानंतर छातीमध्ये तीव्र वेदना होणे, ॲसिडिटीसारखं वाटणे किंवा जळजळ होणे, खांदे दुखणे यासारखे जे लक्षणं असतात, तर याला postprandial Angina असं म्हणतात. आणि बऱ्याच वेळेला हे हृदयविकारामुळे होतं किंवा हृदयातल्या रक्तवाहिन्यांमध्ये असणाऱ्या ब्लॉकेजेसमुळे हे सिमटम्स असतात. आणि बऱ्याच वेळेला पेशंट या सिमटम्सला ॲसिडिटी म्हणून निग्लेक्ट करतात आणि मोठ्या धोका निर्माण होऊ शकतो. रिसेंटलीच माझ्याकडे आजच एक रुग्ण आलेला. रुग्णाला डायबिटीज होता आणि त्याला टिपिकली एक साधारण 15 ते 20 दिवसापासून जेवण केल्यानंतर 2 तासानंतर तीव्र स्वरूपाची ॲसिडिटी होत होती आणि त्यासाठी त्यांनी एक दोन डॉक्टरांना दाखवलं. ॲसिडिटीच्या गोळ्या पण तो घेत होता, परंतु लक्षणांमध्ये काही जास्त बदल होत नव्हता. त्यामुळे त्यांनी माझ्या OPDला आज कन्सल्ट केलं. लक्षणं एकदम टिपिकल होते, जेवण केल्यानंतरून होणारी ॲसिडिटी. तर मी त्याचा ECG घेतला, त्यात थोडे सूक्ष्म बदल होते. 2D echo केला, त्याच्यात हृदयाला रक्तपुरवठा कमी होता आणि त्यानंतर त्याची आम्ही संध्याकाळी अँजिओग्राफी पण घेतली, ज्याच्यामध्ये त्याला एक 100% आणि एक 90% असे दोन ब्लॉकेजेस मिळाले. आणि <clears throat> त्यामुळे हा जो postprandial Angina हा बऱ्याच वेळेला पेशंट ॲसिडिटी म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. तर मला असं वाटतं, जर जेवण केल्यानंतरून 1-2 तासानंतर तीव्र स्वरूपाची ॲसिडिटी होत असेल तर तो postprandial Angina असू शकतो. त्यासाठी आपल्याला वर्कअप करणं गरजेचं आहे. तुम्हाला तुमचं एक बेसिक ECG, 2D echo आणि वाटलं तर स्ट्रेस टेस्ट करून घेणं गरजेचं राहील. धन्यवाद.